स्वामी, आज गुरुपौर्णिमा, काय मागू तुम्हाला? खरंच माझ्याकडे काहीच नाही मागण्यासारखं, सगळं तर तुम्हाला माहीतच आहे, पण सांगायचं खूप आहे, कारण तुम्हाला सांगितल्याशिवाय माझं मन हलकं होत नाही. आयुष्यात कित्येक वेळा सगळं संपल्यासारखं वाटलं, अश्रू ओसंडून गेले, मन कोलमडलं, आतून मोडलं, पण त्या प्रत्येक वेळी एक हळूवार आधार लाभला तुमचा. कितीही रात्र काळी असेल तरी त्या अंधाराला भेदणारा उजेड तुम्हीच दिलात. पूर्णपणे खचलेलं मन, सगळ्या अपेक्षांपासून रिकामं झालेलं, त्यालाही उभारी दिलीत तुम्ही. आजही मठात पाऊल टाकलं की डोळे भरून येतात, का माहीत नाही, पण तुमच्याकडे बघितल्यावर ऊर भरून येतो, मन निवंत निवतं, शांत होतं. जणू सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या त्या शांत प्रेमळ नजरेतच असतात. स्वामी, लोक विचारतात, कुठून आणतेस एवढं बळ? कसं सांगू त्यांना, ही मी नाहीच, तुमचंच बळ आहे हे. तुम्ही कधीच मला एकटं पडू दिलं नाही. प्रत्येक टोकाला नेलं, अंत दाखवला, पण त्या प्रत्येक अंतामध्ये नवीन आरंभाचे बीज रोवलीत. तुमची लीला मला कधीच कळली नाही स्वामी, पण प्रत्येक वेळी कळून चुकतं. तुमचं प्रत्येक कर्म, प्रत्येक परीक्षा माझं मन घडवत असते, माझ्या आत्म्याला विशाल करत असते. आता कुठल्याच संकटांना घाबरत नाही मी, कारण माहिती आहे तुम्ही आहात माझ्यासोबत. माझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात, प्रत्येक निर्णयात तुमचंच अस्तित्व असू दे, तुमचं पाठबळ असू दे, कारण हा जीवन प्रवास तुमच्याशिवाय शून्य आहे, अर्थहीन आहे. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी काहीच मागत नाही, फक्त तुमच्या चरणांशी माझं मन कायम जोडलेलं राहू दे, हीच गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या चरणी माझी प्रार्थना. गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कसा वाटला मग सुरुवातीचा लेख हे कमेंट करून नक्की सांगा. आणि परत एकदा माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून, माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची धावपळ तुम्हाला दिसत असेल असेल माझी कट किचन ओट्याजवळ चालू आहे ते. मुलांच्या शाळा चालू झाल्या, त्यामुळं प्रत्येक आईची सकाळची दौदव किंवा धावपळ ही फक्त टिफिनच्या तयारीसाठीच असते किंवा आहोंच्या डब्याच्या तयारीसाठी असते. तसंच इथं बघा, टिफिनसाठी मी मस्त असा ओला वाटाण्याची भाजी बनवली होती, भेंडीचीही भाजी बनवली होती आणि त्याचबरोबर आज कढी खाण्याची इच्छा झाली होती म्हणून कढीही बनवली होती. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर असा स्वयंपाक सगळा ज्या त्या भांड्यामध्ये काढून ठेवला, भाज्यांच्या कढया वगैरे रिकाम्या केल्या. त्यानंतर मस्त अशी चपात्यांना लागणारी कणिक मळून गेली घेतली आणि चला म्हटलं आता दहा मिनटं कणिक भिजते तोपर्यंत आपल्या बागेतून एक फेरफटकाही मारावा आणि काहीतर नाश्त्याला खावं. तर बघा, मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की स्वतःची हेल्थ जपा. स्वतःसाठी सकाळी थोडा का होईना वेळ काढा. परत परत मी त्याच गोष्टी तुम्हाला सांगून बोर करणार नाही. तर बघा, नाश्त्यात मी आज खातीये ड्रायफ्रूट शेंगादाण्याचे लाडू. म्हणजे या चपात्या होईपर्यंत, म्हणजे माझं जेवणाचं टायमिंग होईपर्यंत थोडीशी भूक माझी राहील आणि मला एक्स्ट्रा एनर्जीही राहिलेलं काम करण्यासाठी भेटेल. तर बघा, म्हटलं चला बाहेर मस्त असा बागेत फेरफटका मारत मारत हा मस्त असा लाडू एन्जॉय करूया. सकाळची घरातली कामं आवरत असताना आपली खूप सारी एनर्जी खर्च होते. बघा, त्या स्पीडमध्ये आपल्या डोक्यात फक्त एकच प्रश्न चालू असते की भाजी कोणती करू, एवढ्या वेळात मला आवरायचं आहे, एवढी सगळी कामं आहेत. म्हणजे ॲट ए टाईम बायकांना घरातली खूप सारी कामं करावी लागतात आणि ॲट ए टाईम आपली खूप सारी एनर्जी खर्चसुद्धा होती ती कामं करत असताना सकाळ सकाळी. त्यामुळे सगळ्यात जास्त ऊर्जेची गरज ही आपल्याला सकाळी असते. त्यामुळे सकाळी थोडं का होईना कोणताही आवडीचा नाश्ता किंवा एखादं फळ खाल्लेलं कधीही चांगलं. आता इथं लाडू खात खात माझं इकडं झाडांचं पण निरीक्षण करायचं चालू आहे की कोणत्या झाडांना आता फुलं येणार आहेत किंवा फांद्या नवीन आलेल्या आहेत. तर मागच्या काही व्लॉगमध्ये तुम्हाला हे मी बेगम बहारचं रूप रोप दाखवलं होतं आणि त्याला फुल आलेलं सुद्धा शॉर्ट व्हिडिओच्या मार माध्यमाने तुमच्यासोबत शेअर केलं होतं. त्यालाच बघा आता सोबत चार ते पाच फुलं उमलतील इतक्या साऱ्या कळ्या आलेल्या आहेत. बेगम बहारचं झाड आणि फूल अगदी आपल्या गार्डनमध्ये उठून दिसणारा असा त्या फुलांचा रंग आहे. तुम्ही नर्सरीत जाऊन हे झाड मागू शकता आणि खूप सुंदर आहे आणि फुलंसुद्धा खूप सुंदर येतात त्याला. म्हणजे आपल्या गार्डनचा, बाल्कनीचा सौंदर्यात भर पाडतील अशी ही फुलं बेगम बहारला येतात. आणि हे आहे मिनेचर एक्झोरा. ह्याच्यामध्ये दुसरा एक एक्झोरा असतो ज्याला मोठे बंचच्या बंच आणि मोठ्या साईजची फुलं येतात. तर हा मिनेचर एक्झोरा आहे व्हाईट कलरचा आणि त्याला आता खूप छान फांद्या फुटलेत. बऱ्याच दिवसापूर्वी मी ह्याचं रिपोर्टिंग रोप आणलेलं तुम्हाला दाखवलं होतं आणि तेव्हा एक दोनच बंच होते, पण आत्ता बघू शकता कुंडीतली माती चांगल्या प्रकारे आपण तयार करून हे रोप लावल्यामुळं किती सारी फुलं आलेत. आणि नंतर जो दाखवला होता तो मोठा एक्झोरा होता आणि मागच्या काही ब्लॉगमध्ये ही चार बटन गुलाबची रोपं आणलेली मी तुम्हाला दाखवली होती आणि त्याची काही फुलं सुकलेली होती. तर अशी सुकलेली फुलं अधूनमधून तोडायची आणि थोड्याशा फांद्या त्याच्या कट करून घ्यायच्या, म्हणजे त्यांना नवीन फांद्या येतात. झाडही आपलं डेरेदार होतं आणि आपल्याला फुलं पण भरपूर मिळतात. त्याचबरोबर ही जास्वंदसुद्धा मी आता सुरुवातीच्या दोन तीन ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की दाखवली. या जास्वंदाचं फूल दाखवण्याचा मोहच आवरत नाही, इतकं सुंदर असं त्या जास्वंदाचं फूल आहे. आणि आज आपल्या बघा केसरी जास्वंदाला सुद्धा खूप सुंदर अशी फुलं आली होती. पांढरी जास्वंद तर तुम्ही नेहमी बघतच असता, छाटणी केल्यामुळं थोडीशी कमी फुलं लागत आहेत याला, परंतु आत्ता जेव्हा ह्याच्या नवीन फांद्या हेल्दी होतील ना तेव्हा ह्या खूप साऱ्या फुलं देतील. आणि ही जास्वंदसुद्धा तुम्ही मागचे काही vlog बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा बघू शकता. आणि आत्ता मी छाटल्यानंतर काय मस्त अशी डेरेदार झाली आणि डेरेदार झाल्यामुळं इतकी सारी लाल बुंद अशी त्या जास्वंदीला फुलं येत आहेत.
निमित्त होतं लाडू खाण्याचं, पण बघा लाडूसोबत तुम्हाला केवढा मोठा मी माझ्या बागेचा फेरफटका मारून दिलेला आहे. बघा अशी सुकलेली फुलं किंवा पाकळ्या त्या हातोहात कट करून टाकायच्या, फांद्या थोड्याशा कट करायच्या, म्हणजे आपल्या झाडाची एनर्जी इतरत्र खर्च होत नाही. आणि आत्ता जे हिरवगार हे झाड बघितलं ना ती आहे तूर. बघू आता तुरीच्या शेंगा कधी जेव्हा येतील ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि हा बघा सगळ्यात मोठा आपल्या जास्वंदीचं फूल असणारं झाड आहे आणि केवढं मोठं, म्हणजे चहा पिण्याची जुन्या पद्धतीची बशी आहे ना त्याच्यापेक्षा मोठं असं ह्याला फूल येतं. आणि सुरुवातीला जी जास्वंद दाखवली त्याच्या आणि याच्या कलरमध्ये खूप म्हणजे खूप फरक आहे. आणि इथं ना आपला जो पिवळा ऑफिस टाईम आहे ना त्याला मस्त अशी फुलं आली होती आणि हिरव्यागार ह्याच्यातून खूप सुंदर अशी पिवळी आणि गुलाबी रंगाची फुलं दिसत होती. आणि ही जी गुलाबी जास्वंद आहे त्याच्यावर खूप सारा पांढऱ्या मवा पडला होता, त्यामुळे ती मी पूर्णतः छाटून टाकली. पिवळ्या जास्वंदीला सुद्धा आपल्या खूप साऱ्या आता कळ्या आलेल्या आहेत. आणि बघा असा मस्त असा आपल्या घरापुढचा बागेतला नजारा दिसत असतो. आणि आता हे बोट करून जे मी तुम्हाला दाखवतेय ना, पाऊस पडल्यामुळं आता मस्त अशी आंबे हळद उगवलेली आहे आणि यावेळेस खूप सारी आंबे हळद उगवली, त्यामुळे यावर्षी आपल्याला खूप सारी आंबे हळद मिळणार आहे. तिथंच मी काही देशी हळदीचे सुद्धा कंद लावले होते, पण समजत नाहीये की ते उगवलेत का नाहीत. जेव्हा आपण या वर्षीची हळद काढू ना तेव्हाच समजेल की ते कंद सुद्धा उगवलेले आहेत. चला मग आता स्वयंपाक करून घेऊया. भेंडी तिखट झाली का?
मस्त. नाही.
नॉर्मल ती चटणी टाकली त्यामध्ये.
मस्त लागते, तिखटच चांगलं लागते.
हम्म. अजून पावडर स्मरण राहिले लावायचं. सव्वा दहा.
भूक लागली ग.
हम्म, अकराला कोचिंग आहे ना. चला मस्त असं आता इथं कृष्णाचं जेवण चालू आहे. माझाही सगळा स्वयंपाक करून झालाय, पण यावेळेस ना माझ्या दळणाची खूप वाट लागली आहे. दळण गिरणीतच ठेवून आले त्यांच्या विश्वासावरती की ते व्यवस्थित बारीक दळून देतील म्हणून, पण झाले असं की गव्हाचं दळण त्यांनी खूप सारं मोठं दळून दिले, त्यामुळं चपात्या लाटत असताना खूप सारं जाडं जाडं पीठ बाजूला पडते. तर चला असो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नंतर भेटू अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.